सुरुवात आहे, सुरुवात आहे, अजून काही व्यवस्थित निकाल आलेला नाही आहे. सध्या पहिली किंवा दुसरी फेरी जास्तीत जास्त चालू असेल, त्यामुळे थोडा अजून वेळ लागेल, एक 11पर्यंत किंवा 10:30पर्यंत जास्तीत जास्त तिथे व्यवस्थित कळेल सध्या, पण अजून तरी सुरुवात आहे. तरी पहिल्या फेरी किंवा सकाळचे जे गोष्टी आहेत चालू, त्यामध्ये बाकीचे मराठी चॅनल म्हणा किंवा अदर चॅनल जे काय म्हणताय आपण ते एकदा स्पष्ट करू व्यवस्थितपणे. तर बघायचं झालं तर संभाजीनगरमधून खैरे पुढे दाखवत आहे सध्या, चंद्रकांत खैरे हे पुढे दाखवत आहे. तर बारामतीमध्ये सकाळी सुप्रिया सुळे पुढे होत्या, परंतु आता सुनेत्रा पवार ह्या पुढे गेलेल्या आहे. बीडमध्ये पण सध्या ती परिस्थिती होती, म्हणजे सकाळपासून जे गोष्ट चालू होत्या त्या पंकजा मुंडे पुढे दाखवत होत्या, पंकजा मुंडे ह्या पुढे दाखवत होत्या, पण नंतर आता सध्या 9 वाजेपर्यंत तर सोनवणे पुढे गेलेले, सोनवणे हे पुढे गेलेले, पंकजाताई मागे आलेले. आणि त्यानंतर शिरूरमध्ये सकाळपासूनच कोल्हे यांनी स्वतःची बाजू धरून ठेवलेली आहे, कोल्हे हे पुढे दाखवत आहे. तर सिंधुदुर्गमध्ये नारायण राणे हे पुढे दाखवत आहे, परंतु फक्त 700 मतांनी. नारायण राणे हे फक्त 700 मतांनी पुढे दाखवत आहे. सध्या त्यांचं विजय आहे पण 700 मतांनीच आहे. साताऱ्यामध्ये सध्या थोडासा बदल झालेला दिसतोय, उदयनराजे भोसले हे पिछाडीवर आहे आणि शशिकांत शिंदे हे पुढे गेलेले. तसेच रायगडमध्ये सुनील तटकरे हे पुढे आहे सध्या. सर्वप्रथम हे सांगू इच्छितो की ऑफिशियली पहिली फेरी बऱ्याच ठिकाणी अजून जाहीरच झालेली नाही आहे, त्यामुळे हे फक्त काय एक एक्झिट पोल टाईपच चालू आहे सध्या की कोण पिछाडीवर आहे कोण पुढे आहे, त्यामुळे सध्या तरी जाहीर झालेली नाही बऱ्याच ठिकाणी. तर नागपूरमध्ये गडकरी सध्या पुढे आहे. महाराष्ट्रात सांगायचं झालं तर सध्या 50-50 चालू आहे, म्हणजे दोन्हीकडे पण सध्या समानच दिसत आहे, त्यामुळे अजून काही सांगता येत नाही, अजून 1-2 घंटे तरी लागणारच आहे या गोष्टीला. त्यानंतर भारताचं सांगायचं झालं, एकदा आपण ओव्हरऑल घेतलं, भारतात सांगायचं झालं तर 543 पैकी 771चा निर्णय सध्या दाखवत आहे, 771चा सध्या दाखवत आहे, त्यामुळे 294मध्ये NDA दाखवत आहे आणि 124 आता ऑब्व्हियसली पुढे गेला असेल व्हिडिओ नंतर, इंडिया हे 124पर्यंत दाखवलं आहे, इतर 22 आहेत, त्यामुळे हे निर्णय अजून फिक्स नाही आहे, चालू आहे अजून गोष्टी.